आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार, एकवीसशे एकावन्न, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीस, अठ्ठावीसशे, एकोणतीस, तीन हजार, एकतीस, बत्तीसशे, तेहतीस, चौतीसशे, पस्तीस, छत्तीसशे, सदतीस, अडतीसशे, एकोणचाळीस, चार हजार रुपये, चार हजार पन्नास रुपये, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये ए बी. दोन हजार, दोन हजार एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे, तेवीसशे, चोवीसशे रुपये, एकावन्न, पंचवीसशे एकावन्न, सव्वीसशे एकावन्न, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये ए बी. पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे, दोन हजार, दोन हजार एकवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये ए बी. एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, अकराशे दहा, एकावन्न, बाराशे, तेराशे, चौदाशे एकावन्न, पंधराशे दहा, एकावन्न, सोळाशे रुपये, सोळाशे दहा, वीस, तीस, चाळीस, सोळाशे पन्नास, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये ए बी. एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे दहा, एकावन्न, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे दहा, वीस, तीस, चाळीस, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये ए बी. एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, अकराशे रुपये, अकराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे दहा, तेराशे वीस, तेराशे तीस, तेराशे चाळीस, तेराशे पन्नास, तेराशे साठ, तेराशे सत्तर, तेराशे पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एस के. पाचशे रुपये, पाचशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सहाशे, सहाशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सातशे रुपये, सातशे दहा, वीस, तीस, चाळीस, सातशे पन्नास, आठशे रुपये, आठशे रुपये एस के.
तीन हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, पस्तीसशे, चार हजार रुपये, एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे, शेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, पाच हजार रुपये, पाच हजार एक्कावन्न रुपये, एक्कावनशे, एक्कावनशे रुपये, एक्कावनशे एक्कावन्न रुपये, एक्कावनशे एक्कावन्न रुपये हे बी. तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, एकावन्न तेहतीसशे, एकावन्न चौतीसशे, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे एकावन्न रुपये, पस्तीसशे एकावन्न, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये डबल एस. दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पन्नास, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये डबल एस.
सत्तावीसशे.
पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार, दोन हजार पन्नास, एकवीसशे एकावन्न, बावीसशे, बावीसशे पन्नास, एकसष्ट, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये अमोल. एक हजार रुपये, एक हजार एक अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, तेराशे दहा, वीस, चौदाशे रुपये, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, चौदाशे पन्नास, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये हे बी. बोला बोला. एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे रुपये, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, तेराशे दहा, वीस, तीस, चाळीस, तेराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे दहा, चौदा वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस के.